माजी प्राचार्य स्वर्गीय ह मा रायरीकर यांनी नाशिक रोड केंद्रातील गुणवंत विद्यार्थ्यांना आपल्या मातोश्री स्वर्गीय पार्वताबाई रायरीकर यांच्या स्मरणार्थ गेल्या चौदा वर्षांपासून सुरू केलेला स्तुत्य उपक्रम असून शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार रुजवतात. ज्ञान प्राप्तिस्तु भक्तितः विद्यार्थी देवो भव या ब्रीद तत्वावर संस्थेचं शिक्षण कार्य अविरत सुरू आहे. ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ सर स्वर्गीय डॉक्टर मोस गोसावी व रायरीकर दाम्पत्य यांचे आशीर्वाद व मोलाचं मार्गदर्शन या नाशिक रोड केंद्राच्या जडणघडणीत मोठं योगदान लाभलेलं आहे. तसंच दर्जेदार शिक्षणातून ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना घडवणारे सर्व नाशिक रोड केंद्रातील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक यांचा मोलाचा वाटा आहे, असं अध्यक्षीय मार्गदर्शन करताना गोखले एज्युकेशन सोसायटीचे विभागीय सचिव डॉक्टर राम कुलकर्णी यांनी केलं आहे. गोखले एज्युकेशन सोसायटीतील नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात नाशिक रोड केंद्र आयोजित शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेमिनार हॉलमध्ये स्वर्गीय पार्वतीबाई रायरीकर स्मृती पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष गोखले एज्युकेशन सोसायटी नाशिकचे विभागीय सचिव प्राचार्य डॉक्टर राम कुलकर्णी, विशेष अतिथी नितीन रायरीकर, सौ मिनल रायरीकर टाकळकर, नाशिक रोड शाखा सचिव डॉक्टर व्ही एन सूर्यवंशी, सहाय्यक शाखा सचिव डॉक्टर प्रणव रत्नपारखी, कार्यक्रमाचे संयोजक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे, केंद्रीय शाळा समन्वयक विनोद देशपांडे, शाळा पर्यवेक्षक शशिकांत त्रिभुवन, शालिनी खरे, आफरीन शेख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रिन्सिपल टी ए कुलकर्णी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सोसायटी गीत व सौ जे एस कपाटे व गीत मंचा विद्यार्थ्यांचं स्वागत गीतानं सुरुवात होऊन जे डी सी बिटको इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापक डी आर नंदन यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व मान्यवरांचं स्वागत करून नाशिक रोड केंद्रातील यशस्वी वाटचालीचा आढावा सादर केला. मान्यवरांचा परिचय सौ भक्ती कुलकर्णी यांनी उपस्थितांना करून दिला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय प्राचार्य ह मा रायरीकर यांच्या उदार देणगीतून नाशिक रोड केंद्रातील जयरामबाई हायस्कूल प्राथमिक व माध्यमिक तसंच जे डी सी बिटको इंग्लिश मीडियम प्राथमिक व माध्यमिक हायस्कूलमधील इयत्ता पहिली ते दहावीमधील प्रथम आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक व प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. Nitin Rairikar, doctor V N Suryavanshi, doctor Krishna Shahane, Vinod Deshpande यांनी आपलं यथोचित मनोगत व्यक्त करताना यश सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी कष्ट, सातत्य, वाचनाची छंदाची आवड असावी. आई वडील व गुरुजनांना विसरू नका. ध्यानधारणा करा, योग, आहार, व्यायाम करा असं सांगून गुणवंत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या हस्ते उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार वितरित करण्यात आले. यात उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार J D C primary English medium school सौ रोशना उघाडे, जे डी सी माध्यमिक English medium school Shri Amol Sathe, Shri Jayrambhai प्राथमिक हायस्कूल सौ गजरा जाधव. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भक्ती कुलकर्णी यांनी तर मुख्याध्यापिका डॉक्टर अस्मिता देशपांडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास नाशिक रोड केंद्रातील प्राथमिक व माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सत्कारार्थी, गुणवंत विद्यार्थी व पालक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कार्यक्रमामध्ये आलेले असताना त्यांना माझ्याविषयी खूप कौतुक होतं. मला प्राचार्य करण्यामध्ये देखील प्राचार्य पंडित सर आणि प्राचार्य रायरीकर सर यांचा महत्त्वाचा वाटा आहे, हे मला इथं प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे. आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की तुमच्या नेतृत्वाखाली सुवर्ण महोत्सव गेले तीन वर्षात सातत्याने होणार आहे. त्या तीन वर्षात आम्ही खूप कार्यक्रम घेतले. आदरणीय डॉक्टर गोसावी सरांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास महिन्यांचा कार्यक्रम असं त्यांनी सांगितलं, म्हणजे चार वर्ष सुवर्ण महोत्सव चालू होता आणि या पन्नास महिन्यांमध्ये दर महिन्याला एक सेमिनार अशा प्रकारचं आम्ही आयोजन केलेलं होतं. त्याच्यात तीन इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस घेतलेल्या होता.
पुढे आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे ध्येय निश्चित करा. आईवडिलांचं मार्गदर्शन घ्या. शिक्षक मार्गदर्शन नेहमी करतातच, त्यांचं देखील मार्गदर्शन घ्या आणि आपला विद्याभ्यास व्यवस्थित करा. अभ्यास करत असताना केवळ अभ्यास हा एकच महत्त्वाचा घटक नसून आपली शारीरिक तंदुरुस्ती ही पण महत्त्वाची आहे. व्यायाम करा, त्या ठिकाणी शारीरिक तंदुरुस्तीकडे लक्ष द्या, आहार नियमित घ्या, अभ्यासाला योग्य तो वेळ द्या, खेळायला योग्य तो वेळ द्या. अशा प्रकारे सर्व गोष्टींचं एकत्रीकरण करून आपल्याला आयुष्यामध्ये सर्व पद्धतीने यशस्वी व्हायचं आहे.
भरपूर करत असतात, मी साक्षी आहे त्याला. तर ते ते सुद्धा सर्वांमध्ये थोडंसं आपण जर रुजवलं तर अतिशय त्याचा चांगला उपयोग होईल. आज जे काय ज्या मुलांना बक्षीस मिळालं आहे त्यांना, त्यांच्या पालकांना माझे हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. ज्यांना नाही मिळालं त्यांनी अजून प्रयत्न करावा पुढच्या वर्षी. यश काही दूर नाही आहे. आपण एका फील्डमध्ये नाही करू शकलो, दुसऱ्या फील्डमध्ये निश्चित आपल्याला काही ना काहीतरी उपलब्धी मिळेल. तर मी सगळ्यांचंच यश चिंतितो. या संस्थेची अशीच भरभराट होत राहावी असाही एक भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.